शहरातील कचरा उचलून रोज घंटागाडी सुरू न केल्यास महानगरपालिकेत कचरा टाकण्याचा इशारा माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी दिलाय.
घंटागाडी येत नसल्यानं अनेक भागात कचऱ्याचे ढिगारे पडले असून नागरिकांना नाईलाजास्तव कचरा कुंडीत टाकावा लागत असून यामुळं ऐन नवरात्र उत्सवात अनेक भागात कचऱ्यामुळं दुर्गंधी पसरली आहे. येत्या 2 दिवसात परिस्थिती न सुधारल्यास सोलापूर महानगरपालिकेत कचरा आणून टाकण्याचा इशारा माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी दिला.
15 महिना महिनाभर घंटागाडी हे कचरा संकलन करण्यासाठी येत नाही. माननीय आयुक्त, माननीय उपायुक्त यांना याबाबत कळवून देखील ते गांभीर्याने या विषयाकडे पाहत नाहीत. सध्या दसरासारखा फार मोठा सण, जो की हिंदू धर्मातला एक मोठा उत्सव असतो, अशा उत्सवाच्या काळात आपल्या माता भगिनी या दर्शनासाठी रोज दिवसभर बाहेर असतात. जाताना अक्षरशः त्यांना नाकाला पदर लावून जाण्याची वेळ आज सोलापूर शहरात आलेली आहे. माझी माननीय आयुक्त मॅडम यांना विनंती आहे, येणाऱ्या 2 दिवसात सोलापूर शहराची जी आपण अवस्था कचरापूर केलात ही सुधारावी, अन्यथा सोलापूर शहरात ज्या ठिकाणी ज्या भागात जो कचरा पडला आहे तो सगळा कचरा उचलून महानगरपालिकेत आणून टाकल्याशिवाय राहणार नाही. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, प्रशासक आहात, थोडंसं संवेदनशील व्हा. सोलापूर शहरातल्या नागरिकांच्या जीवाशी खेळू नका.